तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पिल्लूदर्शक शब्द या घटकाची माहिती घेणार आहोत. तर निरनिराळ्या प्राण्यांच्या पिलांसाठी वापरले जाणारे शब्द म्हणजेच पिल्लूदर्शक शब्द, ज्यामध्ये प्राणी, पक्षी, माणूस वेगवेगळ्या स्वरूपाचे जे प्राणी असतात त्यांच्या पिलांसाठी जे शब्द वापरले जातात त्यांना पिल्लूदर्शक शब्द, म्हणजे प्राणी व त्यांची पिलं यासाठी जे शब्द आपण प्राण्यांच्या पिल्लांसाठी वापरतो त्याला प्राणी पिल्लूदर्शक शब्द असे म्हणतो. त्याची काही उदाहरणं आपण पाहूया. कुत्र्याचे किंवा मांजराचे पिल्लू, गाईचे वासरू, घोड्याचे किंवा गाढवाचे, घोड्याचे आणि गाढवाचे त्या दोन्हीला शिंगरू, पक्षाचे पिल्लू, माणसाचे बाळ किंवा लेकरू, मेंढीचे कोकरू, म्हशीचे रेडकू, वाघाचा बच्चा किंवा बछडा, शेळीचे करडू, सिंहाचा छावा, हरणाचे पाडस किंवा शावक. अशा पद्धतीने वेगवेगळे जे प्राणी आहेत त्यांच्या पिलाला वेगवेगळी नावं दिली जातात. म्हणजे आता याच पिल्लूदर्शक शब्द यावर आधारित काही प्रश्न आपल्याला परीक्षेसाठी येतात, त्याचं स्वरूप काय असतं हे उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया. प्रश्न पहिला आहे, योग्य पर्याय निवडा. यामध्ये करडू कोणाचे? आता करडू कोणाचे त्याचे पर्याय 1 घोड्याचे, 2 वाघाचे, 3 शेळीचे आणि 4 मेंढीचे. तर घोड्याचे शिंगरू, वाघाचे बच्चा किंवा बछडा, शेळीचे करडू आणि मेंढीचे कोकरू. म्हणजेच करडू जे आहे ते शेळीचे. म्हणून पर्याय क्रमांक 3 हा योग्य पर्याय आहे. दुसरा प्रश्न, योग्य पिल्लूदर्शक शब्द निवडा. यामध्ये प्रश्न आहे, सिंहाच्या पिल्लास काय म्हणतात? आता सिंहाच्या पिल्लास काय म्हणतात? यामध्ये 1 बच्चा, 2 बछडा, 3 छावा, 4 शावक. म्हणजेच या चारपैकी सिंहाच्या पिल्लाचं नाव काय आहे? इथं आपण जसं पाहिलं की सिंहाचा काय असतो? छावा असतो. म्हणजेच वाघाचा बच्चा बछडा, हरणीचे शावक पाडस आणि सिंहाचं जे पिल्लू आहे त्याला छावा म्हणतात. म्हणून पर्याय क्रमांक 3 हा सिंहाच्या पिल्ल्याचं नाव काय तर छावा. पिल्लू दर्शक शब्दांची चुकीची जोडी ओळखा, तिसरा प्रश्न आहे. तर यामध्ये या चार जे पर्याय आहेत त्यातील चुकीची जोडी कोणती आहे ती आपल्याला ओळखायचं आहे. 1 म्हशीचे रेडकू, 2 वाघाचा बछडा, 3 सिंहाचा बच्चा आणि 4 शेळीचे करडू. यामध्ये म्हशीचे रेडकू बरोबर आहे, वाघाचा बछडा बरोबर आहे, शेळीचे करडू हे देखील बरोबर आहे. तर सिंहाचा छावा असतो, त्यामुळे सिंहाचा बच्छा हा जो पिलूदर्शक शब्दाची जी जोडी आहे ही चुकीची आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हा चुकीच्या जोडीचा पर्याय आहे. तर आज आपण पिल्लूदर्शक शब्द म्हणजे काय, की वेगवेगळ्या प्राण्यांच्या पिलांसाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण पिल्लूदर्शक शब्द म्हणतो, त्याची उदाहरणं आणि परीक्षेसाठी येणारे त्या संदर्भातील प्रश्न प्रकार याविषयी माहिती घेतली.